तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा रविवार होता, मी बाहेर आला होता थोडा, म्हणून असा ऑफ रोडिंग रस्ता आहे. तर आज पण काही गेलं नाही आपण रायडिंगला, कारण म्हणजे आकाश ते बाहेर गेले आहेत खाटूश्याम तिकडे फिरायला. ओ बाई, रस्ता भयानक आहे. थांबा, मी थोड्या वेळात भेटतो पुन्हा परत. आपल्याला ना हे जे आपलं स्टिक आहे त्या स्टिकला इकडं लावण्यासाठी वेल्डिंग करायची आहे. तर हे स्टिक कैमरे का सामान रहता है बाबा इसमें. हा नट इकडे असा, ही साईज असं वेल्डिंग करायचं आहे. तो चलो अभी निकलते इधर से. तर आज कुठं जायचं पण नाही होतं, म्हटलं करून येऊ थोडी रायडिंग. तर निघालो सहज, थोडा छोटाच राऊंड मारू आपण, तर सतपासनं रिटर्न होऊ घरी. तर विषय असा आहे आपला की आपले बऱ्याच संडेपासनं संडे राईड होत नाही, 3-4 संडे झाले असतील राईड नाही होते, आणि आपले ब्लॉग पण नाही येते जास्त संडेला. मागच्या संडेला आला आणि परत या संडेला हा रेडी करतो मी. तर मी जे काम करतो, ज्या गाडीवर कामाला जातो, तर मी ट्राय करेल की तिकडचा पण ब्लॉग करू असं.
आणि विषय म्हणजे मेन विषय हा आहे की बरेच बोलतात की भाऊ तू मराठी नको बोलत जाऊ, पण मी बोलतो थोडी थोडी, येत नाही जास्त. आमची जळगावची भाषा वेगळी आहे, तर मी थोडी गावठी भाषा पण बोलतो मध्येच, तर ॲडजस्ट करून घेतला थोडं भाषेचं. आपला आकाश गेलेला आहे, श्याम कालू रायडर आहे, तो पण कामात आहे. आपण असं रिकामे होतं, म्हणजे मला पण काम होतं तिकडं, ते ऑफ रोडिंगवाला जे गाव होतं आव्हान आहे, तिकडं काम होतं. तिकडनं मी डायरेक्ट रायडिंगवर आलो. सकाळी शूट केला थोडा आमचा फोटोशूट, त्यानंतर डायरेक्ट कामावर. तर आता बघू आपण पलटू आता स्वतः. आपल्या हे जे व्हॉइसची क्वालिटी ना ते माईकनी कमी येतो, पण एडिटिंग करताना मी वाढवतोय, तर आवाज थोडा असा फाटलेला फाटलेला येत होता मागच्या ब्लॉगचा, तर त्या एडिटिंगमुळेच आवाज येतोय तसा. हो भाई, तर आपला बघा हा अँगल कसा वाटतोय, वाईड अँगल ऑफ होता आपला कधीच. 3-4 ब्लॉग झाले मी तेच केलं, वाईड अँगल ऑफ होता, जसा येत होता तसाच व्हिडिओ. मी याच्यात म्हणजे मोबाईलला कनेक्ट पण नाही केला होता. मोबाईल होल्डरचा एक प्रॉब्लेम आहे यार, आपण ज्या वेळेस हे टाईट करतो ना, माझा डिस्प्ले थोडा फुटला होता इथनं इथं, आता डायरेक्ट एकदम असा पूर्ण फुटला आहे. एक रेस जेवढं टाईट केलं ना तेवढा डिस्प्ले फुटतोय. अरे बापरे, काय ॲक्सिडेंट झाला यार. इकडनं डायरेक्ट इकडे गेली गाडी, डायरेक्ट शेतात उतरली गाडी. बरं आहे, सर्व सेफ. तो ड्रायव्हर वाटतो, म्हणजे कॅबिनला जास्त काही इम्पॅक्ट नाही पडला आहे, थोडं बरं आहे. या हायवेवर ना यार खूपच ॲक्सिडेंट होतात, तर थोडं सावकाश चालवा. छोट्या गाडीवाले नाही पण मोठ्या गाडीवाले सावकाश चालवा. म्हणजे बरेचसे आतापर्यंत जो हायवे चालू झाला त्यावेळेसपासून तर बरेच ॲक्सिडेंट झाले.
आणि मागच्या वेळेस जो व्हॅनचा ॲक्सिडेंट झाला होता तो आपला मित्रच आहे सुमित पारधीचा, कालू रायडरने व्हिडिओ पण टाकला होता. आता थोडा सावकाश रस्त्याचा सीन केवढा भारी दिसतो एकदम, असा खाली खाली रस्ता, वातावरण पण एकदम मस्त आहे, फ्रेश. हो भाई, वातावरण तर बोललं नाही बोललं, आलं परत ऊन. रस्त्याचं काम चालू आहे त्या साईडला, म्हणून आउट साईडून गाड्या येत आहेत. हो भाई, आउट साईड डिझेल संपला वाटतं गाडीचा, म्हणून आउट साईड आलेलं. तर आपण इकडनं गावात जाऊ. आपले जे स्टिक आहे ना कॅमेऱ्याचे, तिथं वेल्डिंगचं काहीतरी पाहू आपण, होते की नाही वेल्डिंग. तर म्हणजे आउट साईड तिकडनं आउट साईड तयार आहे असं. तर आपण आता तरसूदपासनं जाणार आहे आपल्या जळगावमध्ये. चला जाऊया. रस्त्यात थांबून बोलताय, वा मस्त आहे, गडबड होत थोडी. तर हा तरसूदच्या गणपतीचा रस्ता इकडचा आणि हा आपला जळगावचा एका साईडचा. हो भाई, शांतता एकदम एकदम भारी मंदिर आहे, एकदम म्हणजे मस्त वाटतं इकडे. संध्याकाळी आरती पण होते एकदम भारी. उज्जैनच्या जसं डमरू बिमरू वाजवतो त्या टाईप आरती होते इकडे. हे जळगावच्या रस्त्यांचं काम चालू आहे, त्यामुळे ना एकदम असा फफडा फफडा झाला या रस्त्याने. तर बाहेरचं कोणाला यायचं असेल तर डायरेक्ट फोर वेपासनं आपला कानडदा ब्रिजपासनं पण उतरता येईल आणि एक आसोद्या ब्रिजपासनं पण उतरता येईल. म्हणजे गावात जायसाठी जर कुठं जायचं असेल तर शॉर्टकट एकदम, म्हणजे शॉर्टकट म्हणजे लवकर पण जाता येईल आणि असं धूळ बीड नसते तिकडनं. इकडे एकदम धूळ उडते, रस्त्याचं काम चालू आहे म्हणून, आणि ट्रॉफिक पण आहे पुढे.
छोटे छोटे बच्चे मस्त त्या गाडीत, पोरे आपल्याकडे पाहत आहे. भाई, धूळ दाखवतो मी तुम्हाला, धूळ पण आणि गर्दी पण पुढे केवढी गर्दी, ट्रॉफिक. भाई, हा कुठं बसलाय चाऱ्यावर, चारा नेतात वाटतं ते ढोरासाठी. हे पहा किती धूळ आहे, इकडे रस्त्याचं काम चालू आहे. हो भाई, आपली गाडी एकदम क्लीन होते हो. तिकडं तिकडं थांबवायला, तिकडं बघू किती बसतो. आताच बरा बसला, दूर दूर बसले दूर गाडीवर. आणि त्याच्यात हे यांचं काम. हो भाई, ट्रॉफिक. मस्त बनत आता जळगावचे रस्ते सिमेंटचे रस्ते बनताय, पण अजून परत एक वर्षान परत बनवणं पडतील त्या रस्त्यांना, असे बनताय. बापरे. काय फायदा तसे रस्ते करून की परत रस्ते बनवणं पडते एखाद वर्षाने. अरे चला चला भाऊ. तर आपण आलेत आता गॅरेज जवळ, म्हणजे मोठं ट्रकचं गॅरेज आहे. तर बघू आता इथं नट बीट भेटता का.
310.
व्हिडिओ काढायला गाडीचा ब्लॉग बनवलं.
काय म्हणाले?
ब्लॉग
म्हणजे
व्हिडिओ युट्यूबचे. हॅलो, 10 जण बरं.
मग आपलं घातलं तू.
हॅलो. हा व्हिडिओ नाही केलं का असं.
वो आगे बाइक चलाते ना तो इस पे कैमरा ले लेते ना वीडियो यूट्यूब
क्या?
आणि ते
हम्म.
ये देखो ऐसे।
फेरिंग आणि किती झाले?
चलो ठीक है ना. कितने लीटर होना?
1 लिटर.
550.
550.
मेरे को 10 का नंबर और 12 का, 10 और 12 का नंबर बोल देना मैं तो.
हाँ. क्या? हॅलो, ते पोकरच्या दुकानावर
इतना चलेगा, इतना भी चलेगा, कितना भी बड़ा हो.
हाँ, चालेल.
नहीं ना, ये छोटा होगा ज़्यादा. 12 का भी दिखा ना. हाँ, वो 13 का चलेगा ये भी. और 13 का दिखा वो तो पूरे हो रहा है.
13 का 13 का जाएंगे नहीं.
इसमें नहीं, हैंडल में. साइड का उसको कौन से लगा दिया अपन वो? इसमें भी देखो लगा के आता हूँ. इससे बड़ा कौन सा आता? और राजेश, आपको गाड़ी का भी इंजन बदलाने का है?
हाँ.
किधर गया तू?
लगाना है अंदर.
फटफटी का रे?
हाँ ना.
बदला देगा क्या?
फिर.
कौन सा?
कौन सा BS3 वाला डालेंगे ना.
BS3 वाला?
हाँ.
भागेगा क्या?
अरे साले, तेरे हाथों भी दिखने के नहीं उसमें.
हाँ.
हाथों भी दिखने के.
हे काय आता आहे रे?
कॅमेरा.
पुढचं काय?
हाँ.
अंदर हाथ डालना.
दिसतं काय?
नट पे, हाँ, नट पे दबा.
काय?
चालू करलो.
हा?
चालू करलो. हे नटान ते झालं तो तरी पाला आलं ना, याच्या आता आलं घेतो चाललं. छोटी गाडी काय आणलं का आता गाडी गाडी आणलं का आता? शूटिंग दिसते नहीं इससे आगे गाड़ी की.
बोले तो.
कार का कैसा रहता डेस्क का?
हाँ.
वैसा काम करता हूँ.
पकड़े, ये पकड़ तू.
आपको अपनी गाड़ी में टर्बो लगाने का है?
दरवाजा खोल के भैया वो.
गाड़ा लेके घूमते रहो तुम रे 50,
एक ही तो गाड़ी है रे.
कोई भी खेड़ों पे जाते तुम 50-50 गाड़ा लेकर, कोई भी खेड़ों पे घूमते तुम, क्या मिलता उसमें पैसे?
किधर? फिर क्या करे? नहीं, कुछ भी नहीं मिलता उसमें.
आदमी का दिमाग की टेंशन है वो।
अपने गाड़ी को डाल दे वो टायर. चाल भैया भैया भाऊ. नाही, दिवसाच थांबतोय. तर चला इकडनं निघू. आपलं काम तर काही झालं नाही बनवायचं आज. बाकीच्या बाहेरचे दुकान पण बंद आहेत समोरचे. तर उद्या बघू आपण ते स्टिकचं काम करू. म्हणजे इकडचा जो नट होता तो नट लावला मी, पण ते आट्या बोलतात ना ते वेगवेगळं ते होल, त्यामुळे काही लावलं नाही. तर चला आपल्या चॅनलला लाईक कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सपोर्ट करत राहा आपल्याला. तर याच्यावरनं पण आपण म्हणजे भारी भारी व्हिडिओ काढू, ब्लॉग काढू. अजून आपलं म्हणजे नवीन नवीन आहे त्यामुळे एवढं हे नाही आहे, पण सॉरी. तर चला लवकरच आपण नवीन नवीन ब्लॉग करू. मला आपल्याला हात द्यायला <laughs> मागच्या गाडीला हात देत होते ते. मी तोच विचार करत होतो आपल्या हे हा कसं काय देता एवढे ST जाते नाही. ते कामं चालू आहेत जळगावमध्ये, रस्त्याचे कामं चालू आहे. कामं झाल्यावर पण काही पपुडा जाणार नाही जळगावमधनं. ते आपण रायडिंगला जातो ना त्यावेळेस म्हणजे ब्लॉग जास्त मोठा होतो, एखाद एक घंट्याचा शूट होतो, त्यामुळं डबल डबल पार्ट करतो मी, म्हणून ते एवढे मोठे होतात. तर माझा ना डेली ब्लॉग शूट करायचा म्हणजे चालू करायचा विषय चालू आहे, म्हणजे रोजच रोज एक नवीन ब्लॉग, आणि ते पण मोठं ब्लॉग नाही, म्हणजे असं पर्सनली. हो भाई, त्या मोठं ब्लॉग नाही, असंच काय होतं बदक बदक होतं बदक. तर बघू आपण विचार करू चालू करायचं की नाही करायचं ते.
असे छोटे छोटे ब्लॉग आहे ना, तेच बरं वाटतं. आणि म्हणजे एडिटिंगला पण जास्त हे नाही होत, वेळ नाही होत सेव्ह व्हायला. आणि ते मी आता मागचा ब्लॉग केला त्यालाच नाही काही 2 घंटे लागले सेव्ह होण्यासाठी. तर ते 35-35 मिनिटाचे, 30-30 मिनिटाचे त्यांचा विषयच नाही सेव्ह व्हायचा डायरेक्ट एकदम. म्हणजे आयफोन आहे ना, तर आयफोनची स्टोरेज एकदम लवकर भरते. तरी STवाला काय ऐकणार नाही आहे. ते STवाले अलगच म्हणजे वेगळ्याच लेवलचे रायडर राहतात ते, त्यांच्यासारखे गाडीच चालवत नाही कोणी भयान. तर त्या साईडला पण रस्त्याचं काम चालू होते आणि या साईडला पण काहीतरी झालं वाटतं, ॲक्सिडेंट म्हणा काही. परत गर्दी आहे एकदम. नाही, दिंडे दिंडी वाटतं, सॉरी. काय काय माहिती, दुरून आता काही दिसत नाही आहे. पण चेतनच्या गॅरेज होतो आपल्या. काय रे भाऊ चेतन रे,
गावात गेलाय,
कुठे गेलाय?
गावात गेला, आत्ताच गेला.
त्यांचा गाडी कोण ठेवली आहे?
आओ.
ते काय विषय?
तो यांचा लोकांचा बाबा राहते का, तो जैन लोकांचा तो नंगा देव.
हा, अरे हो.
तो नंगा देव का म्हणतात ते देव राहत नाही का, तो विषय तो.
हा, तू कुठं फिरायला? हे कोणते ते काहीच आहे का?
नाही, ती नाही, ती नाही, ती 105.
तिकडे घेतले होते ते? फोन लागला
हो.
आपला चेतन भाई. ज्यावेळेस पण गॅरेजवर आहेत आपण त्यावेळेस राहत नाही यार, गाडीचं काम करणार आहात तेव्हा.
तर चला, आजचा ब्लॉग पण आपण आता इथंच संपवणार आहे, कारण आपल्याला जायचं घरी. मी खूप म्हणजे खूप वेळेचा मी बाहेर होतो सकाळपासून आणि राईड मी आता चालू केली, म्हणजे ब्लॉग आता चालू केला, थोडा वेळ झाले, अर्धा तास झाला. तर चला, बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.